शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसह विविध मागण्यांसाठी संस्था चालकांनी एकत्रित येत जिल्हा कचेरीवर धडक देत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यवतमाळ जिल्हा शिक्षण संस्था संचालक मंडळाच्या नेतृत्वात जिल्ह्यातील खाजगी अनुदानित, विना अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील संस्था चालकांनी रिक्त जागा तात्काळ भरण्याची मागणी केली आहे. या विषयाचे निवेदन जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून राज्य शासनाकडे पाठविण्यात आले आहे. पवित्र पोर्टल मागे घेण्यात यावे, शिक्षण संस्थांचे अधिकार कायम ठेवण्यात यावे, न्यायालयाच्या नियमाप्रमाणे बारा टक्के वेतनोत्तर अनुदान शाळांना लागू करावे, रिक्त जागा भरण्याची परवानगी द्यावी, शैक्षणिक इमारतीवरील कर माफ करण्यात यावा, वीज बिलात सवलत देण्यात यावी, यवतमाळ जिल्ह्यातील बहुनियमावली तपासणी सुरू करण्यात यावी, महाविद्यालयीन शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी भरती प्रक्रिया तात्काळ घेण्यात यावी, या मागण्यांचा यामध्ये समावेश आहे.
हां, शिक्षण क्षेत्रामध्ये या यवतमाळ जिल्ह्यात शिक्षण अधिकारी कार्यालय असेल, वेतन अधीक्षक कार्यालय असेल, या ठिकाणी अनेक समस्या निर्माण झाल्या. हा यवतमाळ जिल्हा फार मोठा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये वेतन अधीक्षकाचं काम हे थोडंसं मागं पडलेलं आहे. त्यामध्ये अनेक थका जणांचे थकीत वेतनं ज्याला म्हणतात ते वैद्यकीय बिलं असेल, रजा रोखीकरणाचे पैसे असतील, वरिष्ठ श्रेणी निवड श्रेणीचे पैसे असतील, थकीत बिलं असतील, बऱ्याच जणांचे आरियर्सचे बिलं असतील, बऱ्याच जणांच्या पेन्शनचे बिलं असतील, तर हे नियमित निघून राहिले नाही. आणि त्याच्यासाठी अनेक प्रश्न घेऊन आज कालची मिटिंग झाली. त्यामध्ये शिक्षण अधिकारी, वेतन अधीक्षक, त्यांचे सर्व कर्मचारी त्या ठिकाणी हजर होते आणि पूर्ण दिवसभर ती मिटिंग जिल्हा अधिकारी, जिल्हा सी ओच्या कार्यालयात झाली आणि अनेक प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागले. आणखीन त्या ठिकाणी जे आता थकीत बिलं आहेत ते देखील भविष्यामध्ये सर्व मार्गी लागतील असा मला विश्वास आहे.
आज जिल्हाधिकारी यांची भेट घेतली, नेमकं काय चर्चा झाली?
जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की तुमच्या ज्या भावना आहेत, जे आमचं निवेदन आहे ते राज्याचे म सन्मान्य मुख्यमंत्री, राज्याचे शिक्षणमंत्री, उच्च तंत्र शिक्षण मंत्री व वित्तमंत्री या सर्वांना मी निवेदन पाठवेल आणि तुमच्या ज्या भावना आहेत, संस्थाचालकाच्या या ठिकाणी कर्मचारी दोन मे दोन हजार बारापासून भरती बंद आहे, त्या भरती देखील चालू करण्यासाठी आपण जे निवेदन दिलेले ते निवेदन सर्व शासन दरबारी मी पाठवून देणार आहे.
येस, नमस्कार. मी वसंत घुईखेडकर, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महा महामंडळ. आज यवतमाळ जिल्हा शिक्षण संस्था संचालक महामंडळाची बैठक झाली. या बैठकीला या विभागातल्या पाचही जिल्ह्याचे सर्व पद सन्माननीय पदाधिकारी उपस्थित होते आणि ज्या काही मागण्याचं निवेदन माननीय जिल्हाधिकाऱ्याच्या मार मार्फत आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे पाठवलं, ते सर्वात महत्त्वाचे विषय म्हणजे आमच्याशी फार महत्त्वाचे आहेत. शिक्षण संस्था चालवत असताना आम्हाला विद्यार्थी घडला पाहिजेत आणि विद्यार्थी उद्या घडवण्यामध्ये ज्या काही अडचणी आम्हाला येतात, आमचं पवित्र काम खऱ्या अर्थानं सरकारला शाळा कॉलेज सरकारने चालवायला पाहिजे, पण हे पवित्र काम आम्ही संस्थाचालक करतो आहे आणि एवढं करत असताना विद्यार्थ्याच्या क्वालिटी एज्युकेशन मिळण्याच्या दृष्टीनं आज ज्या आमच्यासमोर अडचणी आहेत, आमच्या जो शिक्षक नाही, शिक्षकेतर नाही आहेत आणि याच्यामुळे शिक्षक ज्यामुळे विद्यार्थ्याच्या उद्याच्या भविष्यात त्यांच्या शिक्षणाच्या भविष्यावर होणारा एक परिणाम त्यांच्यावर होत आहे. त्यामुळे त्या संदर्भातल्या ज्या काही महत्त्वपूर्ण मागण्या आहेत त्यामध्ये पवित्र पोर्टल मागे घेण्यात यावे, शिक्षण संस्थाचे अधिकार हे कायम ठेवण्यात यावे, न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे बारा टक्के वेतनेतर अनुदान शाळांना लागू करावे, रिक्त जागा शिक्षक आणि शिक्षकेतरच्या कर्मचाऱ्याच्या जागा भरण्याची परवानगी द्यावी, शैक्षणिक इमारतीवर कर माफ करावे, वीज बिलात सवलत द्यावे, यवतमाळ जिल्ह्यातल्या बिंदू नामावलीची तपासणी सुरू करण्यात यावी आणि महाविद्यालयाची शिक्षक व शिक्षकेतर भरती सुरू करण्यात यावी, अशा पद्धतीचं निवेदन आज सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना दिलं. त्यांना विनंती केली की माननीय मुख्यमंत्री, वित्तमंत्री व संबंधित खात्याचे शालेय शिक्षण मंत्री, उच्च शिक्षण मंत्री यांना हे सर्व आमचं जे मत आहेत, आमच्या ज्या भावना आहेत आणि या भावना खऱ्या अर्थानं विद्यार्थ्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाच्या आहेत, म्हणून या संदर्भातला शासनाने निर्णय घ्यावा. या आज आमदार किरण सरनाईकसुद्धा सोबत होते, प्रवीण देशमुख आहेत, कांचनमालाताई गावंडे आहेत, आमचे कार्याध्यक्ष घोंगे साहेब असेल, आमचे स सचिव सुहास देशमुख साहेब, आम्ही सर्वांनी मिळून आज त्यांना कलेक्टर साहेबांनी निवेदन केलं आणि सर्व पाचही विभागातले आमचे सर्व संस्थाचालकांनी सुद्धा आम्ही सर्वांनी विनंती कलेक्टर साहेबांनी केली. धन्यवाद.